नमस्कार मित्रांनो, फेज वनचं जे काही मतदान झालेलं आहे ते आपण आपल्या मोबाईलवर लाईव्ह पाहणार आहोत आणि जे काही उरलेले फेज आहेत ते पण लाईव्ह पाहू शकतो. कुठे किती पर्सेंट मतदान झालेलं आहे हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ज्याच्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ॲप्लिकेशन इन्स्टॉल झाल्याच्यानंतर त्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन झाल्याच्यानंतर इथे लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. इंग्लिश, हिंदी दोन्हीपैकी कोणतीही करू शकता तुम्ही आणि नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारचे पेज ओपन झालेले दिसेल. तुम्हाला येथे सिलेक्ट इलेक्शन टाईप निवडायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला येथे पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सी जनरल या ऑप्शनला सिलेक्ट करायचं आहे. या ऑप्शनला सिलेक्ट करून खाली दिलेल्या प्रोसीड बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्हाला असे पेज ओपन होईल. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता येथे सर्व स्टेटचं मतदान किती पर्सेंटेज झालेलं आहे ते दाखवलेलं आहे. आपण येथे महाराष्ट्र किती पर्सेंट झालेलं आहे ते पाहून घेऊया. महाराष्ट्राचं येथे पहा, त्रेसष्ट पॉईंट सतरा पर्सेंट मतदान हे फेज वनचं झालेलं आहे मित्रांनो. आता आपण महाराष्ट्र ऑप्शनवर क्लिक करूया आणि त्याच्यानंतर येथे पाहू शकता भंडारा गोंदिया हे चौसष्ट पॉईंट बहात्तर पर्सेंट झालेलं आहे. चंद्रपूर हे सदुसष्ट पॉईंट सत्तावन्न पर्सेंट झालेलं आहे. गडचिरोली हे एकाहत्तर पॉईंट बारा पर्सेंट मतदान झालेलं आहे. नागपूर चौपन्न पॉईंट एकोणपन्नास पर्सेंट आणि शेवटचं रामटेक जे आहे ते एकसष्ट पॉईंट झिरो पर्सेंट एवढं महाराष्ट्रातील मतदान झालेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये उरलेले फेज त्यांचंही पर्सेंटेज किती मतदान झालेलं आहे हे आपण पाहू शकतो. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.